ओम शांती. 20 फेब्रुवारी 2020ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे निष्काळजीपणा, आळस आणि कारणे सांगणे हे सोडणे म्हणजेच शिवरात्रीचे खरे जागरण होय. बापदादा म्हणतात, पूर्ण कल्पमध्ये परमात्मा बाप आणि परमात्मा मुलांचा इतकं अथाह प्रेम आहे की जन्मदिवसही एकच आहे. बाबा एकटा विश्वपरिवर्तनाचे कार्य करत नाही, मुलांच्या सोबत करतात. हे अलौकिक सोबत राहण्याचे प्रेम, सोबती बनून सोबती बनण्याचे प्रेम या संगममध्येच अनुभव होते. सगळेच मुलं म्हणतात आम्ही कंबाईंड राहतो, सोबत राहतो आणि बाबांच्या सोबतच स्वीट होममध्ये जाऊ. इतकं प्रेम बापाचं आणि मुलांचं कुठेच नाही. उत्सव साजरा करणे म्हणजे उमंग उत्साहात राहणे. भक्त लोकही भावनेने आणि श्रद्धेने उत्सव साजरा करतात. मुलांचीच त्यांनी कॉपी केली आहे. भक्त लोकही या दिवशी व्रत ठेवतात, खाण्यापिण्याचे व्रत ठेवतात. भक्त लोक दरवर्षी एका दिवसाचे व्रत करतात आणि मुलांनी एकदाच व्रत घेतले, पवित्रतेचे व्रत घेतले. पवित्रता फक्त ब्रह्मचर्य नाही, पण ब्रह्मचर्याच्या सोबतच ब्रह्मचारी बनणे म्हणजेच पवित्रतेचे व्रत पालन करणे. क्रोध, मोह जेव्हा येते तेव्हा बाबा म्हणतात दार उघडतात म्हणून तर येते. बाप दादा म्हणतात पवित्र भव असे जे वरदान दिले ते एकाचे नाही, पाचही विकारांचे दिले.
बापदादा म्हणतात, अलबेलापण, आळस आणि बहाणेबाजी या झोपेमध्ये आरामात मुलं झोपतात, याचे जागरण करायचे आहे. बापदादा म्हणतात, क्रोधचा मुलगा रोब, याचे पण खूप प्रकार आहेत. म्हणून शिवरात्रीच्या दिवशी सगळ्याच विकारांसाठी व्रत घ्यायचे आहे. एका जन्माचा अभ्यास आणि पूर्ण कल्पाची प्राप्ती आहे. एक जन्म पण छोटासा जन्म आहे. बापदादा म्हणतात, मुलांच्या संकल्पामध्ये दृढता पाहिजे. दृढताचीच कमी होते, हिंमत करत नाहीत. एकच बापदादा आहे ज्याला की असे ब्राह्मण मुलं मिळाले, जो प्रत्येक मुलगा म्हणतो माझा बाबा आहे. कोणत्याच महात्म्याला किंवा महामंडलेश्वरला, धर्मपित्याला असे मुलं मिळाले नाहीत. म्हणून बापदादा प्रत्येक मुलाच्या महत्त्वाला जाणतात. मुलंही म्हणतात, वाह बाबा वाह. बापदादा सेवाधारींना म्हणतात, सेवेचा गोल्डन चान्स घेतला आहे. स्वउन्नतीसाठी हा खूप छान चान्स आहे, कारण सेवेची जबाबदारी वेगळी नाही, यज्ञाची सेवाची जबाबदारी आहे. तिथे वेळ आणि अटेन्शन द्यावं लागते, पण इथे एकच अटेन्शन आहे, स्वउन्नती आणि यज्ञसेवा. यज्ञसेवेचे पुण्य प्रत्येक वेळेस जमा होते, म्हणून पुण्याचे खाते खूप खूप लवकर वाढते. ओम शांती.